नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. तर आता आषाढी एकादशी येते, त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आले खास उपवासाची थाळी. या थाळीमध्ये आपण वरवीचा पुलाव केलेला आहे, त्याचप्रमाणे रताळ्याची खीर केली आहे, मखाण्याचा रायता केलेला आहे, त्याचप्रमाणे रताळ्याचे मी फुलके केले. चला तर मग आता सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पण त्या अगोदर जर कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा. इथं मी दोन रताळी घेतले. इथं मी दोन रताळी घेतलेत. एका रताळ्याचे फुलके करणार आहे आणि एका रताळ्याचे आपण इथं मी खीर करणार आहे. एक रताळं कुकरला मी उकडून घेते. आपलं रताळं उकडते तोपर्यंत आपण पुलावाची तयारी करूया. इथं मी एक कप वरवी घेतली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची दोन तीन वेळा आणि नंतर मग त्याच्यामध्ये पाणी ओतून एक पंधरा ते वीस मिनटं ती भिजत ठेवायची. पण त्या अगोदर आधी दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची ती आणि सगळं पाणी काढून मग परत एक स्वच्छ पाणी ओतून एक पंधरा मिनटं तिला भिजत ठेवायची. आता आपले तांदूळ भिजत आहेत तोपर्यंत आपण खिरीची तयारी करूया. इथं मी रताळं घेते एक. रताळ्याची वरची सालं काढून घ्यायची, चांगली धुवून घ्यायचं आणि मग खिसणीनं त्याचा खिस पाडून घ्यायचा. अगोदर सर्व सालं काढून घ्यायची, धुयायचं ते चांगलं आणि मग खिसणीनं चांगलं बारीक खिस करून घ्यायचं त्याचा. अशा पद्धतीने इथं मी खिस करून घेतलेला आहे. एका कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं तेल टाकू शकता, पण तुपामुळं खिरीची टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे शक्यतो तूपच वापरा. आणि आपला खीस टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये आणि साधारण एक ते दोन मिनटं त्याला परतून घ्यायचं. जास्त वेळ नाही परतायचं, एक दोन मिनटंच परतून घ्यायचं. आणि मग त्याच्यामध्ये एक कप भरून दोनशे एम एलचा कप आहे इथं, तो मी घेतलेला आहे, दूध टाकलेलं आहे.
इथं तुम्ही केशर मी थोडंसं टाकते, तुमच्याकडं असेल तर तुम्ही टाकू शकता. केशरनं खूप छान रंग येतो खिरीला, हे ऑप्शनल आहे. त्यानंतर इथं मी वन फोर्थ कप मी साखर टाकते. साखर ही तुमच्या टेस्टनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. इथं मी वन फोर्थ कप टाकलेली आहे. आणि मंद आचेवर ही खीर करायला ठेवूया. आपली खीर होतीये तोपर्यंत आपण पुलाव करूया. त्याच्यासाठी कढईमध्ये मी तूप घेतलं आहे. या ठिकाणी तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तेल पण वापरू शकता. थोडेसे शेंगदाणे मी भाजून घेते. त्यानंतर शेंगदाणे काढून घेते. त्यानंतर त्याच्यामध्ये मी पनीर टाकून घेते. तुम्हाला जर पनीर आवडत नसेल तर तुम्ही या ठिकाणी एक बटाटा बारीक असं कट करून वापरू शकता. मी इथं पनीर टाकलेलं आहे. पनीरने खूप छान टेस्ट लागते, त्यामुळे इथं मी पनीर घेतलेलं आहे. पनीरही थोडंसं असं भाजून घ्यायचं. पनीर काढून घेते मी. मग त्याच तेलामध्ये ह्याच्यामध्ये कढईमध्ये आपण थोडेसे काजू टाकून तेही भाजून घेते. थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घेते. काजू पण मी काढून घेते. त्यानंतर कढईमध्ये आपण मिरचीचे हिरव्या तुकडे टाकून घ्यायचे. या ठिकाणी तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर तुम्ही जिरेसुद्धा टाकू शकता, किंवा तुम्ही आलं खात असाल तर थोडंसं आलं बारीक करून तेलामध्ये तुम्ही टाकू शकता. पण आमच्याकडं खात नाही त्यामुळं मी इथं टाकलेलं नाही आहे. मी फक्त मिरची टाकून घेते. पण तुमच्याकडं जर खात असेल जिरे आले तर तुम्ही इथं टाकू शकता. थोडीशी मिरची भाजून झाली की मग त्याच्यामध्ये आपले भिजवलेले तांदूळ टाकून घ्यायचे वरईचे, आणि चांगले एक दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आणि मग त्याच्यामध्ये आपण हे तळून काढलेलं शेंगदाणे, पनीर, काजूचे तुकडे हे टाकून घ्यायचे.
तुम्ही पनीरच्या ऐवजी बटाटासुद्धा टाकू शकता. जर तुम्हाला पनीर आवडत नसेल तर तुम्ही बटाटा पण वापरू शकता. इथं मी एक कप प्रमाण घेतलेलं होतं वरवीच्या तांदळाचं, त्यामुळे इथं मला त्याच्या डबल पाणी इथं लागणार आहे. तांदूळ परतून झाले की मग पाणी वतून घ्यायचं. शक्यतो पाणी गरमच टा वापरायचं. इथं मी दोन कप पाणी टाकून घेते. मग त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं, त्यामुळं असा मोकळा होतो चांगला पुलाव आपला. आणि एक साधारण थोडा छोटा चमचा मी इथं शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. छोटा चमचा टाकून घेते आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून झाकण ठेवून यालासुद्धा मंद आचेवर होऊन द्यायचं. आपला पुलाव होतोय तोपर्यंत आपण खीर पण थोडीशी बघूया. अजून थोडीशी घट्ट यायला पाहिजे, थोडीशी हलवूया तिला, अजून थोडा वेळ ठेवूया. तोपर्यंत आपण रायत्याची तयारी करूया. इथं मी एक साधारण दोन तीन चमचे दही घेतलं आहे. जास्त आंबट पण नाही घ्यायचं दही, आणि चांगलं फेटून घ्यायचं चमच्याने. थोडंसं मीठ टाकते आणि थोडीशी मी इथं साखर बारीक केलेली आहे ती टाकून घेते आणि चांगलं फेटून घ्यायचं. एकसारखं करायचं दही. दही जास्त आंबट पण घेऊ नका. अशा पद्धतीनं चांगलं एक जीव करून घ्यायचं. एका पॅनमध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं आणि मखाणे भाजून घ्यायचे. एक दोन मिनटं थोडेसे तुपावर भाजून घ्यायचे.
तुम्ही दह्यामध्ये जर जिरे खात असाल तर त्याचीसुद्धा पावडर तुम्ही टाकू शकता रायत्यामध्ये. आणि हे भाजलेले मखाणे दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे चांगले. या ठिकाणी तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तर वरून कोथिंबीर टाकली तरी चालेल, पण आम्ही खात नाही त्यामुळे मी इथं टाकलेली नाही आहे. थोडेसे मनुके मी इथं बारीक करून टाकलेले आहेत आणि सगळं एकजीव करून घेते. तयार झालेला आहे आपले हे मखाण्याचा रायता. आता आपण खीर बघूया. आता खीर ही आपली चांगली घट्ट व्हायला लागली. गॅस मी बंद करते आणि थोडीशी वरून मी वेलची पूड टाकून घेते त्याच्यामध्ये आणि चांगलं हलवून गॅस बंद करते. अशा पद्धतीने आपली खीरसुद्धा ही तयार झालेली आहे. छानपैकी घट्ट आलेली आहे, रंग पण छान आलेला आहे. आता आपण उकडलेले रताळे घेऊया. छान उकडलेले आहेत आणि त्यामुळे चांगलेही स्मॅश करून घ्यायचं चमच्याने. उकडल्यामुळे चांगलं बारीक होतात. अशा पद्धतीने व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी एक कपभर राजगिऱ्याचं पीठ टाकते. तुमच्याकडे जर राजगिऱ्याचं पीठ नसेल तर राजगिऱ्याच्या जर लाह्या असतील तर त्या मिक्सरला फिरवून त्याचं बारीक पीठ करू शकता. इथं मी तयार पीठ घेतलेलं आहे राजगिऱ्याचं. साधारण एक कप घेतलं आहे. थोडंसं मी ठेवलं आहे त्याच्यातलं बाजूला, लागलं तर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि चांगलं बा मिक्स करून घेते आणि नंतर मग चांगलं हाताने मळून घ्यायचं. थोडंसं मला पीठ अजून लागणार आहे, त्यामुळे मी राहिलेलं सुद्धा पीठ मी ह्याच्यामध्ये टाकून चांगलं मळून घेते. अशा पद्धतीनं सगळं एक कप पीठ मला लागलेलं आहे. चांगलं मी मळून घेते. हे चिकट असतं त्यामुळे एक जरा एक दहा मिनटं ह्याला ठेवूया मळून.
आणि दहा मिनिटानंतर मग आपण त्याचे फुलके करायला घेऊया. तोपर्यंत एक दहा मिनटं आपण ठेवूया त्याला. दहा मिनिटानंतर आपण फुलके करायला घेऊया. सुरुवातीला काय करायचं, पोळपाटावर आधी राजगिऱ्याचं पीठ टाकून घ्यायचं, म्हणजे खाली चिकटणार नाही लाटताना. आणि गोळीलासुद्धा पीठ चांगलं लावून घ्यायचं दोन्ही बाजूने आणि हळूवार हाताने फुलके लाटून घ्यायचे. एकदम हळूहळू लाटायचे, कारण पीठ चिकट असतं आणि ते चिकटतं खाली, त्यामुळं एकदम हळूहळू असं लाटून घ्यायचं. राजगिऱ्याचं पीठ मात्र लावून घ्यायचं चांगलं पोळपाटाला आणि एकदम हळूवारपणे असं लाटून घ्यायचं. आपल्याला पाहिजे एवढं कमी जास्त मोठी साईज फुलक्याची तुम्ही करू शकता. नॉनस्टिकच्या तव्यावर असं टाकून घ्यायचा, तव्याला अजिबात काही लावायचं नाही. थोडासा तवा गरम करून घ्यायचा आधी आणि नंतर मग फुलका टाकून घ्यायचा आणि हळूहळूच हाताने असा फिरवून पलटी करून घ्यायचा. सारखा थोडासा असा फिरवत राहायचा सगळ्या बाजूने आणि वरून तेल तूप लावून घ्यायचं. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलसुद्धा लावू शकता, पण तुपामुळं खूप सुंदर टेस्ट लागते, त्यामुळं शक्यतो तूपच वापरा. आणि असं सगळ्या बाजूने असं फिरवून परत पलटी करून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूनंसुद्धा तूप लावून घ्यायचं चांगलं. एकदम मऊ लुसलुशीत असा हा आपला रताळ्याचा फुलका तयार होतो. चवीला पण खूप सुंदर लागतो. सगळ्या बाजूनी तूप लावून घ्यायचं आणि असं सगळ्या बाजूनी फिरवत फिरवत त्याला गॅस बारीक ठेवून भाजून घ्यायचा असा सगळ्या बाजूनी फिरवायचा सगळीकडनं, म्हणजे सगळीकडनं व्यवस्थित भाजला जातो. अशा पद्धतीने हा आपला फुलका तयार झालेला आहे. इथं आपला पुलावसुद्धा छानपैकी मोकळा सुंदर असा तयार झालेला आहे. तर थाळीमध्ये आपण खीर काढून घेऊया. खीर पण आपली खूप सुंदर घट्ट अशी झालेली आहे. थोडेसे वरून त्याच्यावर मी पिस्त्याची काप टाकून घेते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. मी पिस्त्याची काप टाकून घेते.
अशा पद्धतीने आपली ही उपवासाची थाळी तयार झालेली आहे. थोडीशी मी चेरी आणि काळे मनुके रायत्यावर टाकून घेते. अशा पद्धतीने आपली ही उपवासाची थाळी तयार झालेली आहे. तुम्ही पुलावाबरोबर दहीसुद्धा खाऊ शकता. इथं मी छोट्या प्लेटमध्ये दही ठेवलेलं आहे. वरून थोडंसं मी इथं तांबडी पूड टाकलेली आहे दह्यावर. दह्यावर सुद्धा खूप सुंदर असा पुलाव लागतो. अशा पद्धतीने आपली ही उपवासाची थाळी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि ह्या आषाढी एकादशीला नक्की ट्राय करा आणि तुमची थाळी कशी झाली नक्की मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.